काकी, तुम्ही आज हे स्पष्टच करून टाका, मुलींना शेतकरी नवरा नको आहे, त्यांना तुम्ही सांगा करावा का नाही त्यांनी डायरेक्ट?
आजकालच्या मुली म्हणतात शेतकरी नवरा नको आहे मला, पण माझी अशी इच्छा आहे की पैसा पगार महिन्याच्या शेवटी मिळतो, पण जर शेती केली तर आपल्याला पाहिजे तेवढा पैसा आपण त्यातून कमवू शकतो.
फक्त तेवढ्या तीव्रतेनं ती शेती केली पाहिजे आणि तेवढ्या आवडीनं ती केली पाहिजे. शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मुलींचा बदलला पाहिजे का नाही शेतकऱ्यांच्या मुलाकडे?
बदलला पाहिजे, बदलला पाहिजे.
शेतकरी मुलांना आज मुली काय म्हणतात, शेतकरी मुलगा नको मला, सगळा ऑफिसवाला मुलगा पाहिजे, नोकरीवाला मुलगा पाहिजे.
नाही,
मग ते शेती बघायची कोणी, हे लोक खाणार कसं?
शेती केली नाही तर खायला कुठून मिळणार ना. आज ऑफिसमध्ये बघून पगाराच्या नोटा खाणार नाही, शेती केली तरच खाणार.
शेती कोणी तर केली पाहिजे त्यासाठी.
केली पाहिजे.
पण त्यांना पण आता तुम्ही तुमच्या मिस्टरांना सपोर्ट करताय, बरोबर?
हो,
एवढा सपोर्ट जर महाराष्ट्रातील त्या मु- त्या मुलांना जर केला, त्यांच्या नवऱ्यांना जर केला जे शेती करतात, तर त्यांना किती समाधान वाटेल सांगा.
प्रत्येक लेडीजनं केला. माझ्या मिस्टरांचा माझ्यावर एवढा विश्वास आहे, जे काय करेल ते आपण दोघांनी करायचं, यश येऊ अगर न येऊ पण करायचा हा प्रयत्न तरी केला पाहिजे. आणि आजकालच्या मुलींनी एवढं शेतीकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. शेतीतून पैसे हे चांगले मिळतात, शरीराचा चांगला व्यायाम होतो.
आम्हाला हे जे प्रोत्साहन तुम्ही दिले त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो.